माय माऊली नमस्कार. श्री डोंगरे महाराज श्रीमद भागवत कथासार भाग आठवा अभिवाचन करत आहे. स्वतः लाभ घ्यावा, आप्तजनांना लाभ द्यावा. पुढील भागातून मागील भागातून पुढील भाग सुरू. कामसुख आपल्या इंद्रियांनी घेत नाही. संसारिक कामसुख विसरायचंच, ईश्वराचे दर्शन घेऊ शकतो. देवाशी मैत्री जोडायची असेल तर कामाशी मैत्री तोडावी लागेल. ज्ञानी दोन भुवयांमध्ये दृष्टी स्थिर ठेवून ब्रह्माचे दर्शन घेतात. वैष्णव हृदयात श्रीकृष्णाचे दर्शन घेतात. शुकाचार्यांनी श्लोक ऐकले, श्रीकृष्णाचे स्वरूप त्यांना आवडले. शुकाचार्यांना ध्यानात कृष्ण दर्शनाचा अतीव आनंद झाला. वा रे माझ्या प्रभो! त्यांनी लगेच निश्चय केला की निर्गुण ब्रह्माचे चिंतन करणार नाही, आता यापुढे सगुण ब्रह्माचे चिंतन करीन. पण त्यांना वाटले की सगुण ब्रह्माच्या पूजेसाठी सर्व वस्तूंची आवश्यकता असते. कृष्ण तर लोणीकडे साखर मागेल, मग मी कोठून आणू? माझ्याजवळ तर काही नाही. मी निर्गुण ब्रह्माचा उपासक आहे. मी तर लंगोटीचाही त्याग केला आहे. हा कृष्ण तर बरेच काही मागेल, ते सर्व मी कोठून देऊ? यशोद्याच्या घरी लोणी काही कमी होते? तरी कृष्ण म्हणे, आई मला घरचे लोणी गोड लागत नाही, मला बाहेरचे लोणी आवडते. गोपीच्या लोण्यात नव्हे तर त्याच्या प्रेमात गोडी होती. गोपींच्या प्रेमात स्वाद होता. हा कृष्ण तर मागून घेऊन प्रेमाने भोग भक्षण करतो. तो मला म्हणेल लोणी आण, खडीसाखर आण, तर मी ते कोठून आणू? म्हणून या साकार ब्रह्माचे चिंतन करणार नाही, निर्गुण ब्रह्माचेच चिंतन करीन. निराकार ब्रह्माला काही द्यावे घ्यावे लागत नाही, म्हणून माझ्यासाठी हेच योग्य, कोणत्याही वस्तूची आवश्यकता नाही. असे विचार शुकाचार्याच्या मनात येत असतानाच शिष्याने दुसरा श्लोक म्हटला. चला आपण आता श्लोक बघूया. अहो बकीयं स्तनकालकुटं जिघांसया पाय यदप्य साध्वी लेभे गतिं धातृचित्तां ततोऽन्यत्रं कं वा दयालुं शरणं व्रजेत. भागवतातला तिसऱ्या स्कंदातला दुसऱ्या अध्यायातला तेविसावा श्लोक. अहो किती आश्चर्य आहे की दुष्ट पुतनेने आपल्या स्तनात विष भरून मारण्याच्या इच्छेनेच कृष्णाला दूध पाजले होते. त्या पुतनेलाही त्याने अशी गती दिली जी एखाद्या दाईला देणे योग्य होती, अर्थात तिला सद्गती दिली. भगवान श्रीकृष्णाशिवाय असा दुसरा कोण दयाळू आहे की जो पुतनेची शरणागती ग्रहण करील? अर्थात त्याच्यासारखा दयाळू दुसरा कोणी नाही. पुतना स्तनांना विष लावून आली होती तरी ती ईश्वराच्या घरी आली होती. वासनेचे विष मनात हृदयात ठेवून माणूस देवाच्या समोर जातो, त्याला देवाचे दर्शन होत नाही.
पुतना विष लावून तर आली होती, पण मातृभावनेने आली होती. पुतनेने आईचे काम केले म्हणून तिला यशोदेसारखी गती मिळाली. विष देणाऱ्या पुतनेलाही पुतनेला सुद्धा प्रभूने गती दिली. प्रभूला लोणी कडी साखरेचीच काय, पण इतर कोणत्याही वस्तूची आवश्यकता नाही. तो केवळ प्रेमाचा चाहता आहे. प्रेम के अंश अर्जुन रथ हात्यो भुल गये ठकुराई. प्रेमाला अंश होऊन महाभारताच्या युद्धात अर्जुनाचा रथ प्रभूने चालविला, तेव्हा तो आपले देवपण विसरला. वस्तूंनी प्रसन्न होतो तो जीव आणि प्रेमाने प्रसन्न होतो तो ईश्वर. प्रेम करणाऱ्यास योग्य असा एक परमात्मा आहे. असा परम कृपाळू कृष्णाला सोडून मी कुणाला शरण जाऊ? शुकाचार्याच्या मनात शंका होती की कृष्ण काही मागेल तर मी काय देईन. या शंकेचे निवारण झाले. शुकाचार्य इकडे तिकडे पाहू लागले की श्लोक कोण म्हणतायत. पाहता तो त्यांना व्यासांचे शिष्य दिसले. शुकाचार्यांनी त्यांना विचारले की तुम्ही कोण आहात? तुम्ही जे श्लोक म्हटले ते कोणी रचले आहे? शिष्य म्हणाले, आम्ही व्यासांचे शिष्य आहोत, त्यांनीच हे दोन श्लोक आम्हाला दिले. हे दोन श्लोक उदाहरणादाखल आहे. दुसरे श्लोक गोदा मात भरले आहेत. भगवान व्यासांनी असा भरपूर श्लोकांनी श्रीमद भागवत पुराणाची रचना केली. शुकाचार्यांनी विचारले की असे किती श्लोक रचले? शिष्य म्हणाले अठरा हजार श्लोक त्यांनी रचले. डोळे उघडे ठेवणे या श्लोकांची समाधी लागते. डोळे मिटून समाधी लागणे सोपे, पण डोळे उघडे ठेवून समाधी लागणे ही गोष्ट कठीण. साधी सहज समाधी बरी. शुकाचार्याने विचार केला, व्यास माझे पिता, मी त्यांचा उत्तराधिकारी, मी माझ्या पित्याजवळ जाऊन हे पुराण ऐकेन. शुकाचार्यांना भागवत शास्त्र शिकण्याची इच्छा झाली. कृष्णाची लीला ऐकून त्याचे चित्त आकर्षित झाले. योगाचेही योग्यांचेही मन या कृष्णलीलांनी आकृष्ट होते. शुकाचार्यांना भागवत शास्त्र ऐकण्याची शिकण्याची इच्छा झाली. भागवताचे श्लोक ऐकून चित्त आकृष्ट झाले. निर्गुण ब्रह्माचा उपासक सगुण ब्रह्माच्या मागे पागल झाला. बारा वर्षानंतर शुकाचार्य व्यासांच्या आश्रमात धावत आले. शुकाचार्यांनी व्यासांना साष्टांग दंडवत घातला. व्यासांनी शुकाचार्यांना पोटाशी धरून त्यांचे मस्तक उंगले. शुकाचार्य म्हणाले, हे श्लोक मला शिकवा. व्यासांनी शुकाचार्यांना भागवत शिकवले. अशा रीतीने भागवताचा प्रचार कसा होईल ही व्यासांची चिंता दूर झाली. सुत म्हणतात, शौनका आश्चर्य मानू नको. भगवंताचे गुण असे मधुर आहे की ते सर्वांनाच आपल्याकडे आकर्षून घेत असतात. मग शुकाचार्यांचे मन आकर्षित झाले, यात नवल ते काय?
ऐका. आत्मा रामच्च मुनयो निर्ग्रंथा अप्युरुक्रमे कुर्वन्ते हैतुकीं भक्तिं मिथ्यं भूत गुणो हरी. भागवतातला पहिल्या स्कंदातला सातव्या भागातला दहावा श्लोक होता. जे ज्ञानी आहेत, अर्थ बघूया. जे ज्ञानी आहेत, ज्यांची अविद्येची गाठ सुटली, जे सतत आत्म्यातच रमण करतात, ते देखील भगवंताची निष्काम भक्तीच करतात. कारण भगवंताचे गुणच असे मधुर आहेत की ते सर्वांना आपल्याकडे आकर्षित करतात. भगवंताच्या कथामृताचे पान करताना ताण भूक हरपून जाते. खरंच आपण ज्यावेळेस श्रवण करतो त्यावेळेस आपल्याला सर्व ताण भूक हरपून जाते, पुढे कायची उत्सुकता लागते. म्हणूनच दहाव्या स्कंदाच्या पहिल्या अध्यायात राजा परीक्षिती म्हणतो की पूर्वी मला ताण भूक लागत असे, पण भगवंताच्या कथामृताचे पान करता करता आता मी माझी भूक बंद झाली आहे. ऐका. नै नैष्माती दुसहास्नुन्मां त्यक्तोदमपि बाधते पिबन्तं त्वन्मुखाब्जोज्योत्युं हरिकथामृतम. भागवत दहाव्या स्कंदातला पहिल्या भागातला तेरावा श्लोक आपण ऐकला. आता आपण काय करूया, अर्थ बघूया. माझे पाणी बंद झाले तरी मी आपल्या मुखकमलातून बाहेर पडणाऱ्या हरिकथामृताचे पान करीत आहे, म्हणून मला हे दुसह भूकही त्रास देत नाही. भोजन भजनाचे साधन आहे म्हणून भूक त्रास देणार नाही, इतके भोजन केले पाहिजे. सुत म्हणतात, त्यानंतर ही कथा शुकाचार्यांनी राजा परीक्षिताला ऐकविली. आता ही कथा मी तुम्हाला ऐकवितो. आता कथा ऐकूया. आता मी तुम्हाला राजा परीक्षिताचा जन्म, कर्म, मोक्षाची कथा, पांडवांच्या स्वर्गारोहणाची कथा ऐकवितो. कोणकोणत्या कथा सांगितल्यात? राजा परीक्षिताचा जन्म, कर्म, मोक्षाची कथा आणि पांडवांच्या स्वर्गारोहणाची कथा. पाच प्रकारच्या शुद्धी दाखविण्यासाठी पंचाध्यायी कथा सुरू होत आहे. पितृशुद्धी, मातृशुद्धी, वंशशुद्धी, अन्नशुद्धी, आत्मशुद्धी. ज्याच्या ह्या पाच गोष्टी शुद्ध झालेल्या असतात त्याच्या ठिकाणी भगवत दर्शनाची आतुरता निर्माण होते. आतुरतेशिवाय ईश्वर दर्शन होत नसते. राजा परीक्षित या पाच गोष्टी होत्या. ही गोष्ट दर्शवण्यासाठीच पुढील कथा सांगण्यात येत आहे. सात ते अकरा अध्यायात बीजशुद्धीची कथा आहे. बाराव्या अध्यायात परीक्षिताची जन्माची कथा. भगवंताच्या भजनात आनंद वाटत असेल तर तहान भूक विसरली जाते. आत्माकार वृत्ती झाल्यानंतर देहाचे भान उरत नाही. कौरव पांडवांचे युद्ध संपले. अश्वत्थाम्याने विचार केला की मी पांडवांना कपटाने मारीन. पांडव जेव्हा झोपतील काय? पांडव जेव्हा झोपतील त्यावेळी मी त्यांना ठार करीन. अरे, ज्याचे रक्षण भगवंत करतो त्याला कोण मारील? देवाने झोपलेल्या पांडवांना जागविले व म्हटले की माझ्याबरोबर गंगातीरी चला. पांडवांचा श्रीकृष्णावर केवढा दृढ विश्वास होता. कृष्ण जे सांगत ते पांडव करीत असत. एवढा दृढ विश्वास आपला सुद्धा भगवंतावर पाहिजे. प्रश्न सुद्धा विचारत नसत. पांडवांचा श्रीकृष्णावर पूर्ण विश्वास होता. पांडव स्वतंत्र नव्हते, कृष्णाच्या अधीन होत. आजकाल स्वतंत्रतेचा निराळाच अर्थ घेतात. ज्याच्या जीवनात संयम आहे, जो परमेश्वराच्या अधीन आहे, तोच खरा स्वतंत्र होय. अशा पांडवांच्या कुळात परीक्षिताचा जन्म झाला. पांडवांना घेऊन श्रीकृष्ण गंगातीरी आले. प्रभूने सांगूनही द्रौपदीचे मुले आली नाहीत. त्यांची ती पोरबुद्धी तर ठरलीच. ते म्हणाले, तुम्हाला झोप येत नाही, तुम्ही जा, आम्हाला झोप येते म्हणून आम्ही येत नाही. आपल्याला जायचे असेल तर जा. परिणाम असा झाला की अश्वत्थाम्याने द्रौपदीच्या पाचही मुलांना ठार केले. दुःखात समज येत असते. प्रभूला असे एखादे दुःख मागा की जेणेकरून आपली अक्कल ठिकाणावर येईल. जो सर्व प्रकारे सुखी असतो तो दीन होऊन प्रभूला शरण जात नाही. आज कृष्ण निष्ठुर झाले होते. द्रौपदीच्या अश्रूकडे पाहतही नाहीत. आज द्रौपदी रडत आहे, परंतु कृष्णाला दया येत नाही. एरवी द्रौपदीचे रडणे श्रीकृष्णाला सहन होत नव्हते. जेव्हा गरज होती तेव्हा तेव्हा द्रौपदीचे अश्रू पुसण्यास कृष्ण धावत येत असत. जीव सर्व प्रकारे सुखी होण्यास योग्य नाही. मनुष्याच्या हृदयात एक तरी दुःख असले पाहिजे. आपल्याकडे तर भरपूर दुःख आहे तो, जेणेकरून माणसाला वाटले पाहिजे की भगवंताशिवाय मला दुसरा कुणी नाही. प्रत्येक महापुरुषावर दुःखाचे प्रसंग येऊन गेले आहेत. श्रीकृष्णाचे विचार केला की श्रीकृष्णाने विचार केला की पांडवांना पृथ्वीचे राज्य मिळाले आहे, संतती संपत्ती दोन्ही भरपूर. पांडव सर्व प्रकारांनी सुखी होणे ठीक नाही. या अतिसुखात पांडवांना अभिमान होणे संभवी आहे. असा जर त्यांना अभिमान झाला तर त्यांचे पतन होईल. अशा सिद्ध हेतूने कधी कधी भगवंत निष्ठुर होत असतात. पांडवांना सुखात भगवंताचा विसर पडू नये म्हणून देवाने त्यांना हे दुःख दिले. भगवंत दुःखात गुप्त रीतीने जीवाला साही करीत असतात. अश्वत्थामा अर्जुन यांचे युद्ध झाले. अश्वत्थाम्याला मारण्याची प्रतिज्ञा अर्जुनाने केली होती, पण त्याला मारण्याची हिंमत अर्जुनाला झाली नाही.
गुरुपुत्र गुरुचेच रूप होय. अर्जुनाने अश्वत्थाम्याला बांधून ओढत ओढत द्रौपदीजवळ आणले. द्रौपदी अंगणात बसली होती. पुत्र शोकात ती बुडून गेली होती. अश्वत्थाम्याची ती स्थिती पाहून द्रौपदी धावतच आली. अश्वत्थाम्याला वंदन करून ती म्हणाली, माझ्या अंगणात ब्राह्मणाचा अपमान होऊ नये, माझ्या अंगणात ब्राह्मणाचा अपमान होऊ नये. आपल्या पाच पुत्रांची हत्या करणाऱ्यालाही द्रौपदी वंदन करते. तो कोणी साधारण वैरी नव्हता हो. पाच मुलांना मारणारा अंगणात आला आहे, पण तो ब्राह्मण आहे म्हणून मी त्याला वंदन करीत आहे. तुमचा शत्रू जर तुमच्या अंगणात आला तर तुम्ही काय कराल हो? श्रीकृष्ण जय कृष्ण म्हणाल नाही हो. भागवत कथा ऐकून आपले जीवन शुद्ध करा, जीवन शुद्ध करा. त्याच्यातले चांगले चांगले विचार आपल्या आचरणात आणायचा प्रयत्न करा. वैराची शांती नाही नीर वैराने होत असते, प्रेमाने होत असते, वंदनाने होत असते. वैष्णव तोच होय की जो वैराचा बदला प्रेमाने घेतो. श्रीकृष्णात अर्थ आहे की मला जे काही दिसते ते सर्व कृष्णमय होय. अश्वत्थाम्याला वाटले की द्रौपदी खरोखर वंदनीय आहे, मी मात्र वंदनीय नाही. अश्वत्थामा म्हणाला, द्रौपदी, लोक जी तुझी प्रशंसा करतात ती फारच कमी वाटते. तू वैराचा बदला प्रेमाने घेत आहेस. द्रौपदीच्या या गुणांमुळे व्यासही तन्मय झाले आहेत. द्रौपदीला उद्देशून व्यास म्हणतायत, वाम स्वभावा, कोमल स्वभावाची, सुंदर स्वभावाची तू आहे. ज्याचा स्वभाव ती सुंदर असतो तोच भगवंताला प्रिय असतो. शरीराने सुंदर असणारा देवाला नेहमीच आवडतो असे नाही, परंतु ज्याचा स्वभाव सुंदर तो नेहमीच आवडतो. स्वभाव सुंदर केव्हा बनतो? अपकाराचा बदला उपकाराने घ्याल तेव्हा. द्रौपदी म्हणाली, त्यांना सोडून द्या, मारू नका, ते गुरुपुत्र आहेत. जी विद्या द्रोणाचार्यांनी आपल्या मुलाला दिली नाही ती तुम्हाला दिली. काय आपण हे सर्व विसरून गेला आहात? द्रौपदी दयेची मूर्ती आहे. दयारूपी द्रौपदीशी जोवर हृदय संलग्न होत नाही तोवर श्रीकृष्ण त्याचा सारथी बनत नाही. अर्जुन जीवात्मा गुडाकेश, श्रीकृष्ण ऋषिकेश होत. ही जोडी तर या शरीररूपी रथात बसली आहे. इंद्रियरूपी घोड्याचा रथ प्रभूवर सोपवाल तर तुमचे कल्याण होईल. इंद्रियांचे स्वामी म्हणजेच ऋषिकेश. चार गुणांचा जीव अर्जुन होय. ते गुण तेव्हाच शोभून दिसतील की जेव्हा दयारूप द्रौपदीशी तो विवाह करील. तेव्हा द्रौपदी केव्हा कशी मिळेल? जेव्हा धर्माला तुम्ही श्रेष्ठ मानाल तेव्हा तो धर्माला श्रेष्ठ मानतो. त्याचा सारथी श्रीकृष्ण होतो, त्याचाच तो सर्वस्व होतो. आज तर लोक धर्माला श्रेष्ठ मानित नाहीत, धन श्रेष्ठ मानता. त्यामुळे संयम, सदाचार हे जीवनातून नाहीसे झाले. मानवी जीवनात धन मुख्य नाही, धर्म मुख्य होय. धर्माच्या मर्यादा पाळूनच धन मिळवले पाहिजे. आपल्याला एखादे कार्य करायचे असेल, प्रथम धर्माला विचारा की हे कार्य केल्याने मला पाप तर लागणार नाही. आपण अर्जुनासारखे जीवन जगाल तर भगवंत आपला सारथी बनेल.
द्रौपदीने अश्वत्थाम्याला विच वाचविले. अर्जुनाला ती म्हणाली, त्याला तुम्ही ठारही केले तरी माझा एकही मुलगा जिवंत होणार नाही, पण अश्वत्थाम्याला मारल्याने त्याची आई गौतमी अति दुःखी होईल. मी तर सध्या सधवा आहे, पण अश्वत्थाम्याची आई विधवा आहे. हो विधवा आहे. किती सुरेख वाक्य बघा, किती विचारपूर्वक बोलते. ती पतीच्या मृत्यूनंतर आपल्या मुलाच्या आधारावर जिवंत आहे. ती जेव्हा रडत रडेल तेव्हा तिचे रडणे मी ऐकू शकणार नाही. कुणाचा आशीर्वाद न मिळाला तरी हरकत नाही, पण शाप मात्र घेऊ नये. कुणाचा शाप मिळेल असे कर्म करू नका. जगात दुसऱ्या कुणाला रडवू नका. आपण स्वतः रडून घ्या. रडण्याने पाप जळते. आपले रडणे एखाद्या वेळी तरी परमेश्वराला ऐकू जाईल आणि तो कृपा करील. रडण्यामुळे माणूस सुखी होऊ शकतो. भीम अर्जुनाला म्हणतो, अशा बालहत्या करणाऱ्यावर ही दया दाखविणे योग्य आहे काय? तुमची प्रतिज्ञा कुठे गेली हो? द्रौपदी वारंवार म्हणते वारंवार म्हणते आहे, मारू नका, मारू नका. आता अर्जुन विचारात पडला. श्रीकृष्णाने निर्णय दिला, द्रौपदीने जे म्हणत आहे ते योग्य आहे. द्रौपदीच्या अंतःकरणात दया आहे. अशी दया तुम्हा आम्हा सगळ्यांच्या हृदयात येऊ देव. भीमसेन म्हणत आहे, मनुस्मृतीत म्हटले आहे की आततायी व्यक्तीला मारण्यात पाप नाही. धर्म प्रामाण्याने सुद्धा आततायी अश्वत्थाम्याला मारण्यात पाप नाही. श्रीकृष्णही मनुस्मृतीला मान्य करून उत्तर देता की ब्राह्मणाचा अपमान त्याच्या मृत्यू इतकाच दुःख देणार आहे, म्हणून अश्वत्थाम्याला मारण्याची आवश्यकता नाही. त्याचा अपमान करून त्याला हकलून द्या. अश्वत्थाम्याचे शिर कापले नाही, त्याच्या मस्तकात असलेला जन्मसिद्ध मणी मात्र काढून घेतला. अश्वत्थामा निस्तेज झाला. आता भीमालाही पटले की त्याला मारण्याचे काय शिल्लक राहिले. अपमान तर मरणापेक्षाही दुःखद आहे. अपमान प्रतिक्षण मारण्या इतकाच भयंकर. अश्वत्थाम्याला वाटले यापेक्षा मला मारले असते तर अधिक बरे झाले असते. शुकाचार्य सावध करता की हे राजा, अश्वत्थाम्याला वाटले की पांडवांनी माझा अपमान केला, मी याचा बदला घेईन, माझा पराक्रम दाखवीन. उत्तरेच्या पोटात गर्भ आहे, तो पांडवांचा उत्तराधिकारी आहे, त्याचा नाश केला तर पांडवांचा निर्वंश होईल. असा विचार करून त्याने त्या गर्भावर ब्रह्मास्त्र सोडले. उत्तरा व्याकुळ झाली. हरिस्मरण हरी आश्रय घेतला तर देव मार्ग दाखवतो. ईश्वर स्मरण वारंवार केल्याने भाव शुद्ध होतो. ब्रह्मास्त्राने उत्तरेच्या अंगाची आग होऊ लागली. उत्तरा धावत धावत श्रीकृष्णाकडे आली. श्रीकृष्ण उत्तरेच्या गर्भात शिरले, परीक्षितेचे रक्षण करू लागले. उत्तरेच्या पोटातील जीव हा परीक्षिती होय. सर्वांच्या गर्भातल्या जीवाचे रक्षण कोण करतो? ईश्वरच करतो. बाहेर आल्यावरही ईश्वरच रक्षण करतो. सर्व जीव परीक्षितासारखेच आहेत.
भगवंत केवळ उत्तरेच्या गर्भातील परीक्षिती यांचे रक्षण करतो असे नाही, तर तो सर्व जीवांचे रक्षण करतो. गर्भात असणारा असताना गर्भात असताना हा जीवात्मा हात जोडून भगवंताला सतत नमन करत असतो आणि बाहेर आल्यानंतर दोन्ही हात मोकळे झाल्यामुळे त्याचे नमन बंद होते. देवाला तो विसरतो. गर्भ अवस्थेत जीवात्म्याचे रक्षण परमात्मा करतो. बाल्य अवस्थेत जीवाचे रक्षण परमात्माच करतो. पण हे सर्व तारुण्य अवस्थात गेल्यावर जीव विसरतो, आखडून चालतो व म्हणतो की मी धर्म ईश्वर वगैरे काही मानत नाही. द्रौपदीने उत्तरेला शिकवले होते की जीवनात दुःखाचा प्रसंग आला तर भगवंताच्या चरणाचा आश्रय घ्यावा. दुःखाच्या वेळी श्रीकृष्णाला शरण जावे, तो दयाळू आहे, तो तुला अवश्य सहाय्य करील. या ठिकाणी हा भाग संपवूया. पुढील भागात पुढील कथा बघूया. हरये नमः. ओम नमो भगवते वासुदेवाय. सच्चिदानंद रूपाय विश्व उत्पत्त्य देही देहेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः.